श्रोते हो आपण हितगुज या अनुषंगानं बोलत आहोत हितगुज जे मनाशी मनाशी असतं हितगुज ज्या मनातून होतं ज्याच्या सोबत होतं त्याबद्दलचे अबोल असलेले बोलके करणारे भाव आपण पाहिले श्रोते हो आत्तापर्यंतच्या शोमध्ये शब्द एकच होता हितगुज आणि आपल्या या जगभरातल्या साहित्यिक मान्यवरांच्या लेखणीची ताकद आपण पाहिली आहे ज्या ताकदीनं ज्या प्रतिभेनं त्यांनी शब्दांना अलगतपणी ओळीमध्ये उतरवलेलं आहे ते शब्द हे फक्त त्यांचे शब्द नाही आहेत आपल्या साहित्यिक मान्यवरांचे कवयित्रींचे तर ते मनामनातले भाव आहेत ते तुमच्या माझ्या मनामनातले भाव आहेत जे आपल्याला बोलायचे होते पण आपण बोलू शकलो नाही ते भाव आपल्या या साहित्यिकांनी आपल्या ओळींच्या माध्यमातून शब्दांच्या माध्यमातून मांडलेले आहेत ज्या शब्दांनी एक सकारात्मकतेची ऊर्जा दिलेली आहे ज्या शब्दांनी हितगुज करा असा मोलाचा संदेश दिलेला दिले। आहे ज्या शब्दांनी हितगुजाचं महत्त्व सांगितलेलं आहे ज्या शब्दांनी हितगुज केलं नाही तर काय काय होतं हे सुद्धा सांगितलेलं आहे अशाच अप्रतिम सुंदर रचनांचा हा प्रवास आपण आणखी पुढं नेतो आहे पुढच्या एका सुंदर कवितेसोबत जी आपल्याला पाठवलेली आहे सौ जयश्री अर्जुन मुंडे मॅडम यांनी अंबाजोगाई हो येथून सौ जयश्री अर्जुन मुंडे मॅडम आहेत अंबाजोगाई हो इथून त्यांनी आहे की हितगुज मणीचे प्रिये सांगू दोघेही आनंदे आयुष्यात ग लाभला सुरेख क्षण जगू प्रेमाने सुरेख क्षण जगू प्रेमाने समीप जे आले म्हण दूर कधीही न होईल समीप जे आले मन दूर कधीही न होईल हो आयुष्य हे एकोप्याने वा आयुष्य हे एकोप्याने सुखमयच जाईल आयुष्य हे एकोप्याने सुखमयच जाईल वाह आणि खरं आहे की मणीच हितगूज करूया दोघेही आनंदाने जगूया सुरेख क्षण प्रेमाने जगूया आणि दूर कधीही न होईल एकोप्याने आयुष्य आणि ते सुखमय जाईल जर हितगूत झालं तर जीवन सुखमय जाईल असा सुंदर असा संदेश जो आहे तो या रचनेमध्ये होता आणि पुढच्या एका कवितेमध्ये सौ माधुरी मय इनामदार मॅडम आहेत मिरज येथून सौ माधुरी मय इनामदार मॅडम यांनी मिरज येथून आहे की तुझे माझे हितगुच चाले सखे हरपते अवघे भान तुझे माझे हितगुच चाले सखे हरपते अवघे भान गंधगार वा तू मणी जपशी गंधगार वा तू मणी जपशी जसे हिरव्या मेंदीचे पान वा गंधगारवा तू मणी जपशी जसे हिरव्या मेंदीचे पान शब्दांच्या लढी उलगडताना शब्दांच्या लढी उलगडताना झुलती भावनांचे हिंदोळे शब्दांच्या लढी उलगडताना झुलती भावनांचे हिंदोळे खळखळून हसतो दोघी खळखळून हसतो दोघी तरी क्षणी भरती तरी क्षणी भरती काडोळे भरती काटोळे वाह, वाह। आणि खरंच की सखी सोबत हितकूच करताना भान हरपून जात, सखी म्हणजे जणू जी जपी मणी मनामध्ये जपते सखी हिरव्या मेंदीचं पान आणि शब्दांच्या लढी जेव्हा उलगडत जातात तेव्हा भा भावनांचे हिंदोळे झुलतात खूप अप्रतिम सुंदर असं हितगुजाचं महत्त्व आणि हितगुज केल्यानंतर मनामध्ये जे भाव येतात त्याला अप्रतिमरित्या मॅडमनी शब्दबद्ध केलेलं होतं आणि पुढच्या एका कवितेकडे वळूया ज्यामध्ये सौ अमिता शहा मॅडम आहेत सांगली येथून सौ अमिता शहा मॅडम यांनी सांगली येथून लिहिलं आहे की पहाटेची गुलाबी थंडी रान रान फिरून येते पहाटेची गुलाबी थंडी रान रान फिरून येते टिचकी मारून कळ्यांना हलकेच उठवून जाते क्या बात आहे टिचकी मारून कळ्यांना हलकेच उठवून जाते हितगुज करून तिच्याशी चांदणेही निजून जाते हितगुज करून तिच्याशी चांदणेही निजून जाते दवात भिजलेली वाट दवात भिजलेली वाट तिथेच थोडी रेंगाळते तिथेच थोडी रेंगाळते तिथेच थोडी रेंगाळते वाह वाह आणि खरंच की पहाटेचीच गुलाबी थंडी रान रान फिरून येते आणि ती कळ्यांना की मारून हा उठून येते वाह किती अप्रतिम अशी कल्पना आहे आणि हितकूच तिच्यासोबत करून चांदणे निजून जाते आणि जी वाट असते जी दवांमध्ये भिजलेली असते ती तिथेच थोडी रेंगाळते ती दवामध्ये भिजलेली वाट रेंगाळलेली वाट मॅडमनी अप्रतिमरित्या त्यांच्या या रचनेमध्ये शब्दबद्ध केलेली होती आणि पुढच्या एका कवितेकडे वळूया ज्यामध्ये सोनाली सुपेडणेकर मॅडम लिहित आहेत गोवा इथून सोनालीसू पेडणेकर मॅडम यांनी गोव्यातून लिहिले प्रेम ते होते या शीर्षकाखाली की हितगुज चालली होती मन हे लावून टाकणारी हितगुज चालली होती मन हे लावून टाकणारी गोष्ट होती तिला विसरली, विसरली सारी नाती गोती तिला विसरली सारी नाती गोती तरीही संकट काळी कशी ही डगमगली नव्हती तिला विसरली सारी नाती गोती तरीही संकट कशी ही डगमगली नव्हती ऐन वेळी तो गेला ऐन वेळी तो गेला तिच्या वरी आली आळ आल खोटी ऐन वेळी तो गेला तिच्यावरी आली आळ आल खोटी तो तिला वाचवण्या धावला तो तिला वाचवण्या धावला ती जाळ तिच्यावर रचली होती ती जाळ तिच्यावर रचली होती तिच्यावर रचली होती हितगुच चालली होती मन हेलावून टाकणारी गोष्ट होती मन हेलावून टाकणारी गोष्ट होती प्रेम ते होते प्रेम ते होते ते प्रेम होते वा वा खूपच गैरे असे भाव मनातला कल्लोळ मनातली अशांतता मनातली वादळं विनाकारण आलेला आळ दुरावलेली नाती गोती आणि आलेल्या त्या कठीण प्रसंगाला न डगमगता त्या संकटाला धाडसाने नित्र्या छातीने सामोरी केलेली ती आणि तो प्रसंग निभावून नेणारी ती मॅडमनी अप्रतिमरित्या आपल्या या सुंदर अशा ओळींमध्ये शब्दबद्ध केलेली होती खूप भावस्पर्शी असे भाव मॅडमच्या रचने या रचनेमध्ये होते आणि पुढच्या एका कवितेकडे वळू याचरते हो ज्यामध्ये विदुला अभय सदृष्टे मॅडम आहेत दळी मुलुंड पूर्व येथून विदुला अभय सदृष्टे दळी मुलुंद पूर्व येथून मॅडमने लिहिले की मनात साठलेला मनात डाटलेला मनात साठलेला मनात दाटलेला ती एक हुंदका सावरणारी मनात साठलेला मनात दाटलेला ती एक हुंदका सावरणारी ओंजळीत माझ्या सुखाचा ती एक घास भरवणारी वा ओंजळीत माझ्या सुखाचा ती एक घास भरवणारी माझ्या रखरखणाऱ्या मनाला ती सावली देणारी माझ्या रखरखलेल्या मनाला ती सावली देणारी आयुष्यात असावी मायेनं आयुष्यात असावी मायेने हितगुज ती ऐकणारी आयुष्यात असावी मायेने हितगुज जती ऐकणारी हितगुज जती ऐकणारी वा वा ती कशी असावी ती मनात साठलेला मनात दाटलेला हुंदका जावरणारी असावी माझ्या जा उंजळीत सुखाचा एक घास भरवणारी असावी रखरख त्या मनाला सावली देणारी असावी आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ती मायेनं हितकूच ऐकणारी असावी असं म्हटलं जातं की वक्ता प्रत्येकाला होता येतं पण श्रोता होणं ही खूप मोठी गोष्ट असते व्यक्ती श्रेष्ठ ती असते जी बोलते ती नाही जी ऐकते ती कारण उत्तम वक्ता कोणीही होऊ शकतं पण उत्तम श्रोता होणं हे एक दिव्य आहे आणि ते प्रत्येकाला जमत नाही ते होण्यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे कारण ऐकण्याची क्षमता जर आपण वाढवली तर निश्चितपणे मला असं वाटतं की आपली स्वतःमधली जो आपला आवाज असतो किंवा आपले विचार असतात ते सकारात्मकतेकडे जातात कारण ऐकल्यानं ज्ञान वाढतं ऐकल्यानं चुका कळतात ऐकल्यामुळं आपण आपलं व्यक्तिमत्वामध्ये विकास घडवू शकतो ऐकल्यामुळं आपल्याला नवनवीन गोष्टी कळतात ज्या आपण पुन्हा बोलू शकतो त्या ज्ञानाद्वारे आपण आपली प्रगती करू शकतो जसं मॅडमने म्हटलं आहे की प्रत्येकाला असं वाटत असतं की आपलं ऐकणारं कोणीतरी हवं आहे आपलं कोणीतरी ऐकलं पाहिजे आपल्याला समजून घेतलं पाहिजे समज आणि गैरसमज याच्यामधलं अंतर जे आहे ते अगदी दिसायला खूप छोटं असतं एखाद्या प्रसंगावरून जेव्हा समज आणि गैरसमज होतात एखाद्या प्रसंगावरून जेव्हा अंतर पडतं तेव्हा ती दरी रुंदावत जात असताना जेव्हा मनानं मनाशी केलेलं हितकूच जे आहे ते एकमेकांच्या मनापर्यंत जेव्हा पोचतं तेव्हा ती दरीची असते त्या दरीतलं अंतर कमी होतं आणि ते अंतर जे असतं ते अंतर एकदा भरून निघलं की नाती ही दृढ होऊन जातात खूप अप्रतिम सुंदर भावस्पर्शी शब्दांकन असलेली मॅडमची ही रचना होती आणि यासोबतच आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर कवितेकडे वळतोय ज्या सुंदर अशा कवितेमध्ये समृद्धीचा पाया या शीर्षकाखाली हितगुज विषयाच्या अनुषंगानं कृष्णा पाटील सर लिहित आहेत धुमडेवाडी तालुका चंदगड जिल्हा कोल्हापूर येथून युवराज कृष्णा पाटील सरांनी मुक्काम धुमडेवाडी तालुका चंदगड जिल्हा कोल्हापूर येथून लिहिले समृद्धीचा पाया या शीर्षकाखाली की स्पर्धेच्या या धावत्या युगात स्नेहबंध कुठे हरवले स्पर्धेच्या या धावत्या युगात स्नेहबंध कुठे हरवले हितगुज करण्या वेळ नाही हितगुज करण्या वेळ नाही नाते संबंधही दुरावले आणि खरं आहे की शब्द ना शब्द खराय की स्पर्धेच्या या धावत्या युगात स्नेहबंद कुठे हरवले हितगुज करण्या वेळ नाही नाते संबंधही दुरावले हितगुज करुणी प्रेम वाढते हितगुज करुणी प्रेम वाढते समृद्धीचा हाच पाया हितगुज करुणी प्रेम वाढते समृद्धीचा हाच पाया प्रेमाने जग जिंकूया प्रेमाने जग जिंकूया दूर ठेवणी मोहमाया दूर ठेवणी मोहमाया दूर ठेवणी मोहमाया वाह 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 आणि खरंच खूपच सकारात्मक असा संदेश सरांच्या या रचनेमध्ये होता की पहिल्या चार ओळीमध्ये सरांनी एक विराधक असं सामाजिक वास्तव मांडले आणि दुसऱ्या चार ओळीमध्ये सरांनी त्याचं सोल्युशनसुद्धा दिले मार्गसुद्धा सांगितला आहे की काय केलं पाहिजे की आपण हितगुज करून प्रेम वाढवलं पाहिजे आपण संवाद साधले पाहिजे आपण बोललं पाहिजे एकमेकांना एकमेकांना मदत करून एकमेकांशी संवाद करून एकमेकांशी हितगुज करून आपण एकमेकांना सोबत घेऊन पुढं चाललं पाहिजे आणि हाच समृद्धीचा पाय आहे प्रेमाने जग जिंकलं पाहिजे आणि मोहमाहीपासून दूर राहिलं पाहिजे खूप वेळा आपण पाहतो की लवकर मोठं होण्याच्या नादामध्ये आपण गैरमार्गाने पैसा कमवतो खरंच तो पैसा पचतो का खरंच तो पैसा लाभतो का खरंच पैसा हे सर्वस्व आहे का खरंच पैशानं सारी सुखं आपल्याला विकत घेता येतील का खरंच पैशानं सगळ्या गोष्टी मिळतात का पैशानं कामगार मिळू शकतील काम करण्यासाठी व्यक्ती मिळू शकतील पण मन सांधण्यासाठी हळव्या मनावर फुंकर घालण्यासाठी माणसं नाही मिळणार त्यासाठी जीवच लावावा लागणार त्यासाठी हितगुजच करावं लागणार त्यासाठी स्नेहबंधच वाढवावे लागणार त्यासाठी नातेसंबंधच जपावे लागणार ती गोष्ट अनमोल आहे ज्याचं मोल नाही जे कशानंच मिळू शकत नाही तर या गोष्टीला संदर्भ धरून अप्रतिम असं शब्दांकन या रचनेमध्ये होतं श्रोते हो आणि याबरोबरच आपण आपल्या आजच्या शोच्या पुढच्या एका रचनेकडे वळूयात ज्यामध्ये सौ कविता किरण वालावलकर मॅडम लिहिताय दावणगिरी कर्नाटकेतून साऊ कविता किरण वालावलकर मॅडम यांनी दावणगिरी कर्नाटक येथून आहे की अबोल तू अबोल मी प्रीत आपली अबोल अबोल तू अबोल मी प्रीत आपली अबोल हितगुज भावनांचे आहे सदा अनमोल वाह हितगुज भावनांचे आहे सदा अनमोल हितगुज तुझ्या सवे असे राहो निरंतर हितगुज तुझ्या सवे असे राहो निरंतर आपल्याच दोघांमध्ये आपल्याच दोघांमध्ये नको कशाचे अंतर नको कशाचे अंतर नको कशाचे अंतर वा वा आणि खरंच की तू अबोल मी आबोल प्रीत आबोल पण भावनांचं हितकुज जे आहे ते खूप अनमोल आहे आणि ते हितकुज कायम तुझ्यासोबत राहू दोघांमध्ये कधीही अंतर पडू नये आणि मनाला मन जुळलेलं असेल मनाचं मनाशी हितगुज होत असेल जरी नातं अपवलं असलं तरी हितगुज जे आहे ते मनाने मनाशी केलेलं असेल तर निश्चितपणे नात्यामध्ये कधी अंतर पडत नाही नायकाश्रोती हो आणि याबरोबरच पुढच्या पण एका दोन चारोळ्यांकडे बोलल्यात ज्यामध्ये वसुधा वैभव नाईक मॅडम लिहित आहेत पुणे येथून वसुधा वैभव नाईक मॅडम यांनी पुणे इथून लिहिले की मुले कॉलेजला जातात मोबाईल सतत वापरतात मुले कॉलेजला जातात मोबाईल सतत वापरतात शांत बसून बोलणे चालू होते शांत बसून बोलणे चालू होते ही कोणाशी बरं हितगुज करतात ही कोणाशी बरं हितगुज करतात तर एक प्रश्न ज्याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न की मुलं मोबाईल घेऊन जातात कॉलेजला आणि कॉलेजवर ती सारखी मोबाईलवर असतात तर ती कोणाशी बोलत असतील खूप सुंदर अशी ही चारोळी होती पुढच्या एका चा त्या चारोळीमध्ये मॅडमनी म्हटलं आहे वसुधा वैभव नाईक मॅडमनी पुणे इथून की प्रियकर प्रियसी बागेत जातात एकमेकांच्या कानाची हितगुज करतात प्रियकर प्रियसी बागेत जातात एकमेकांच्या कानाशी हितगुज करतात काय बरं बोलतात एवढं एकमेकांशी काय बरं बोलतात एवढं एकमेकांशी कदाचित संसाराची स्वप्न रंगवतात कदाचित संसाराची स्वप्न रंगवतात तर खूप अप्रतिम सुंदर अशा हो या दोन्ही चारोळ्या होत्या श्रोते हो तुम्ही रेडिओ ओपुनेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एम ऐकत आहात आणि तुम्ही माझ्यासोबत आहात म्हणजेच आरचे कैलाससोबत रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एमवर तुमच्या आवडीच्या शोमध्ये म्हणजेच हाखेड शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये அனந்திரா ஆனந்தலுடா